आज काव्य संमेलनामध्ये अनेक सामाजिक कविता ऐकायला मिळतील आपल्याला, पण मी एक थोडासा वेगळा विषय सादर करतोय. आपण नोकरीनिमित्त मुंबईला येतो आणि काहीतरी कामकाज करत असतो, त्यावेळेला आपल्या गावची आठवण येते, तो एक विषय सादर करतो. कवितेचं नाव आहे ते गाव खूप छान होतं. कोसभर लांबून मारलेल्या हाकेला त्यावेळी किंमत होती. कोसभर लांबून मारलेल्या त्या हाकेला त्यावेळी किंमत होती. शेजाऱ्यांच्या दुःखात सामावून लढण्याची त्यावेळी हिंमत होती. ते गाव खूप छान होतं. शेतात चालणाऱ्या नांगरासोबत गाण्यांचा आवाज होता. शेतात चालणाऱ्या नांगरासोबत गाण्यांचा आवाज होता. एकत्र कुटुंबात राहण्यात प्रेमळ मायेचा साज होता. त्या गावात गोंधळ होता त्या काळी. त्या गावात गोंधळ होता त्यावेळी, पण माणुसकीची नदी वाहत होती. येऊ दे आपत्ती संकटे कितीही, माणसं एकमेकांच्या हाती हात देत होती. घरात घरपण होतं, माणसात देवपण होतं. घरात घरपण होतं, माणसात देवपण होतं. कोणी दुखावले तरी त्या दुखण्यातही आपलेपण होतं. आता आता दगडाच्या भिंती कोसळल्या, सिमेंटचे राज्य आले. आता दगडाच्या भिंती कोसळल्या आणि सिमेंटचे राज्य आले. अंगणातील झोपणं पळालं, प्रत्येकाच्या खोल्यां खोल्यांचे स्वराज्य आले. गावात राजकारण आलं, त्यानं भावाभावात वैर आणलं. गावात राजकारण आलं, त्यानं भावाभावात वैर आणलं. सरकार बदलले तरी एकत्र नांदणं गैर झालं. ते गाव आजही आठवतं जे हळूच मिठीत घ्यायचं. ते गाव आजही आठवतं जे हळूच मिठीत घ्यायचं. दूर असलो पोटासाठी तरी बोलावून मग साठीत घ्यायचं, बोलावून मग साठीत घ्यायचं. तेच गाव खूप छान होतं, तेच गाव खूप छान होतं. धन्यवाद.